श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. सेवा केंद्र संभाजीनगर येथील एक भक्त वनिता सुमित वामन त्यांचा एक अत्यंत खास आणि मनपूर्वक अनुभव आपल्यासमोर ठेवत आहे. स्वामींच्या असीम कृपेने त्यांच्या जीवनाला एक सुंदर कलाटणी मिळाली. सरकारी नोकरी मिळाली हे एक मोठं यश, पण त्यापेक्षाही मोठं सुख म्हणजे त्यांच्या आयुष्यात स्वामीमय वातावरण निर्माण झालं. स्वामींच्या सेवेमुळे त्यांचं संपूर्ण जीवन बदललं आणि काही काळातच त्यांच्या कुटुंबात एक सुंदर उगवता सूर्य जन्माला आला. त्यांचा मुलगा. पण त्यांच्या मनात एक इच्छा कायम होती. त्यांना एक कन्यारत्न हवं होतं. त्या एका मुलगी असल्याने त्यांनासुद्धा एक मुलीचा मातृत्व अनुभवायचं होतं. त्यावेळेस त्या व त्यांचं कुटुंब गुजरातमध्ये होतं. मनामध्ये सतत विचार, आता काय सेवा करूया की ज्यामुळे त्यांची इच्छा पूर्ण होईल. तेवढ्यात त्या ताईंना आठवलं, वास्तुशास्त्र हस्तशास्त्र तज्ज्ञ तळोळे सर यांचा यूट्यूब चॅनल आणि फेसबुक अकाउंट सर ओळखीचे होते, पण त्यांचा मोबाईल नंबर मात्र नव्हता. वडिलांकडून नंबर घेतला आणि सरांना फोन केला. त्या ताईंनी त्यांना त्यांची मनापासूनची इच्छा सांगितली. सर, मी बाहेर राज्यात आहेत, पण मला कन्यारत्न हवं आहे, स्वामींची सेवा हवी आहे. तेव्हा सरांनी सांगितलं, काळजी करू नकोस, जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातूनही जर स्वामींची भक्ती केली ना, तर स्वामी आपल्याला नक्कीच आशीर्वाद देतात. मग त्यांनी ताईंना व्हॉट्सअपवरून सुंदर अशी स्वामीमय सेवा दिली. त्या ताईंनी ती मनापासून केली आणि 10 मार्च 2024 रोजी त्यांच्या घरात लक्ष्मी जन्माला आली. एक सुंदर कन्यारत्ना. स्वामींच्या कृपेने आणि तळोळे सरांच्या मार्गदर्शनाने माझं स्वप्न पूर्ण झालं. आजही त्या ती सेवा मनापासून करत आहे, कारण त्यांना खात्री आहे, स्वामी सेवा ही शेवटच्या श्वासापर्यंत करायची असते. कारण जिथे स्वामी असतात तिथे संकट कधीच येत नाही. श्री स्वामी समर्थ यांचे महत्त्व. स्वामी म्हणजे फक्त देव नाहीत, ते एक शक्तिस्वरूप, विश्वासाचं मूर्तिमंत रूप आहेत. अशक्य शक्य करतील स्वामी ही केवळ एक ओळ नाही, ती अनुभवलेली सत्यात आहे. जेव्हा मनात अंधार असतो, जीवनात अडचणींचं वादळ असतं, तेव्हा स्वामींचं स्मरण केल्यावर वाट सापडते, मार्ग मिळतो आणि आयुष्य उजळून निघतं. तळोळे सरांची प्रभावी सेवा. सर हे फक्त वास्तुशास्त्र, हस्तशास्त्र नाही, तर ते स्वामींचे एक खरी भक्त आणि अनेकांना दिशा देणारे मार्गदर्शक आहेत. त्यांची सेवा कोणत्याही राज्यात, कोणत्याही परिस्थितीत पोहोचते.
आणि हे माझ्या अनुभवातून सिद्ध झालं आहे. ते फक्त सेवा देत नाहीत, ते लोकांच्या श्रद्धेला बळकटी देतात, जीवनात आशा जागवतात आणि प्रत्येकाला स्वामींच्या कृपेला पात्र होण्यासाठी योग्य मार्ग दाखवतात. आज मी स्वामींना एकच प्रार्थना करते, माझं संपूर्ण आयुष्य तुमच्या चरणी लीन राहो. तुमची भक्ती मी कधीच विसरणार नाही. तुम्ही सदैव माझ्या कुटुंबात असावं एवढंच मागणं आहे. हा त्या ताईंचा छोटासा अनुभव तुमच्यासोबत शेअर केला. तो वाचा, समजा आणि कृपया स्वामी सेवेत सहभागी व्हा, कारण अशक्य शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.